सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014. आंगणेवाडीच्या जत्रोत्सवात चर्चा आहे ती एका आगळ्या वेगळ्या रेड्याची. हिरा असं या रेड्याचं नाव आहे. या ठिकाणी पाहू शकतो, तब्बल 1.5 टनाचा हा रेडा आहे. तब्बल 1.5 टनाचा रेडा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, अवाढव्य असा रेडा आहे. रेड्याचे मालक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, काय एकंदर माहिती द्याल या रेड्याबद्दल?
रेडा ही आता 1.5 टनाचा आहे. याला खाद्य वगैरे, कपरी पेंड, भुसा, सरकी गोळी हे वापरतोय आम्ही. आणि याला एक पेटाला एक 30 किलो खाद्य लागते आत्ता, म्हणजे चारा सकट ते. सकाळी 30 किलो, संध्याकाळी 30 किलो.
बरं, या रेड्याचा उपयोग शेतीसाठी वगैरे कशासाठी नेमकं?
काही नाही, हे आपण परदेशांसाठी आणि याचं म्हशी हे लावण्यासाठी आपण वापरतो एवढंच.
अच्छा. किती किलो म्हणालात खाद्य लागतं दरवेळी?
याला 4.5 किलो खाद्य लागते आणि वैरण सगळे याला खाद्यासकट 30 किलो आम्ही खाद्य ठेवतो.
अच्छा.
हा.
साधारण वय काय असेल या रेड्याचं?
3.5 वर्षाचा रेडा यो आत्ता.
अच्छा. बरं, तुमच्या स्वतःच्या घरचा आहे रेडा?
हा, यो आम्ही बच्चे आम्ही हरियाणासनं आणलेलं होतं.
हरियाणावरून आणलेलं होतं त्यावेळी. म्हणजे ही वेगळ्या प्रकारची जात आहे.
आणलेलं होतं.
कोणत्या प्रकारची जात आहे ही?
मुरा जातीचा यो.
मुरा जातीचा हा रेडा आहे.
हां.
बरं, काय अजून तैनात ठेवावी लागते याची?
त्यांचं याला रोज धुणं पाणी व्यवस्थित करावं लागतं. हो, याला मॉलिश वगैरे त्यांना व्यवस्थित करावं लागतं.
मॉलिश म्हणजे तेलाने मॉलिश करावं लागतं त्याला.
हो, तेलानं मॉलिश करावं लागतं.
ओके, धन्यवाद. नेहमी पंखा वगैरे नेहमी चालू ठेवावा लागतो.
हो, चालू ठेवावं लागतं. पंखा वगैरे 24 तास गोट्यात पंखा चालू लागतोय मला.
तर पाहूनच याला छातीत धडकी भरते. नेमका मारायला वगैरे तुम्ही काय?
काही नाही, शांत आहे, समाधान आहे.
अजिबात नाही, एकदम शांत आहे.
अगदी एकदम घरच्यासारखा रेडा आहे, एवढंच सगळ्यांनी सांभाळून घेणार आहे, व्यवस्थित आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तब्बल 1.5 टनाचा हा रेडा आहे. मुरा जातीचा रेडा आहे. आंगणेवाडी येथे जत्रोत्सवानिमित्त प्रदर्शनासाठी ठेवलेला आहे. राजेश हेदळकर सह मी चिन्मय घोगळे, kokanshahi, आंगणेवाडी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.